पाकिस्तान दहशतवादी राष्ट्रच असल्याचा भारताचा पुनरुच्चार. संयुक्त राष्ट्रांमध्ये नवाज शरीफ यांनी केलेल्या वक्तव्याचा भारतानं घेतला समाचार. पाकव्याप्त काश्मीर, बलुचिस्तान आणि गिलगिटमधील अत्याचारांविरोधात पाकिस्तानच्या महिला अधिकार संघटनांची जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोगासमोर जोरदार निदर्शनं. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी परिषदेची पहिली बैठक आज दिल्लीत. करमर्यादेबाबत निर्णय होण्याची शक्यता. देशात पहिल्यांदाच कोळशाचं अतिरिक्त उत्पादन झाल्यामुळे पुढील तीन ते चार महिन्यात राज्यांकडून होणारी आयात थांबवण्याचे केंद्राचे प्रयत्न, केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा इथं चाललेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार, सुरक्षा दलांची शोधमोहीम तीव्र. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक. केंद्र सरकारनं फ्रान्सकडून छत्तीस राफेल लढाऊ विमानं खरेदी करायला दिली मंजुरी. पायाभूत सुविधा ही देशाच्या विकासाची गुरुकिल्ली, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. अमरावतीत मराठा समाजाचा मोर्चा, मराठा समाजातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी, तरुणांचा सहभाग लक्षणीय. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरची वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्यासाठी गोल्डन अवर्स ही वाहतूक पोलिसांची अभिनव संकल्पना. शनिवार रविवार अवजड वाहतूक चार तासांसाठी ठेवणार बंद. राज्यातल्या पोलीस कोठडीत असलेल्या सुमारे अठरा हजार आरोपींना आता आठवड्यातून एकदा त्यांच्या कुटुंबियांशी दूरध्वनीद्वारे साधता येणार संवाद. फेडरल रिझर्व्ह या अमेरिकेच्या बँकेनं व्याजदर ठेवले स्थिर. जागतिक मंदी आणि आर्थिक जोखीम लक्षात घेता सावध पवित्रा. भारतीय नेमबाजांनी अझरबैजान इथं सुरू असलेल्या ज्युनियर विश्वचषक स्पर्धेत चौथ्या दिवशी केली पाच पदकांची कमाई. आतापर्यंतची पदक संख्या पोहोचली तेवीस वर. कानपूरमध्ये न्यूझीलंड विरुद्धच्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची घसरगुंडी. भारत खेळतोय आपला पाचशेवा कसोटी सामना. मुंबई, ठाणे, कोकणात दमदार पावसाची हजेरी. सखल भागात साचलं पाणी. राज्यातही अनेक ठिकाणी पावसाची रिपरिप सुरूच.